Preview.
मैं
मैं रामदास आठवले.
आणि राज्यसभेचे खासदार रामदास आठवले महाराष्ट्रामधले चौथे मंत्री आहेत मोदींच्या मंत्रिमंडळामधले शपथ घेणारे. राज्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सामाजिक न्याय राज्यमंत्री ते होते. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना आता दोन हजार चोवीस मध्ये मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये त्यांना संधी देण्यात आली आहे. वाजपेयीच्या काळातही त्यांनी मंत्रिपद भूषवली आहेत. तसंच दोन हजार चौदा मध्ये राज्यसभेवर निवड.
श्री रामनाथ ठाकुर.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे रामदास आठवल्यांसंदर्भातली. रामदास आठवले यांच्या मंत्रिपदानंतर येवल्यात जल्लोष. मोदी सरकारमध्ये पुन्हा रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याने येवल्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सन दोन हजार चौदापासून भाजपचे मित्रपक्ष सलग दुसऱ्यांदा मंत्रिपदी वर्णी, तसेच दोन हजार एकोणीसमध्ये केंद्रात सामाजिक न्याय राज्यमंत्री राहिलेले आर पी आयचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार रामदास आठवले दोन हजार चोवीसमध्ये मोदी मंत्रिमंडळातले महाराष्ट्रातले चौथे केंद्रीय मंत्रिमंडळात शपथ घेतली. मंत्रिपद मिळाल्याने येवला रिपाईचे कार्याध्यक्ष मंगेश शिंदे तसेच रिपाई तालुका अध्यक्ष गुड्डू जावळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी केली व जल्लोष साजरा केला. दरम्यान तालुका अध्यक्ष मुकेश जावळे, कार्याध्यक्ष मंगेश शिंदे, शहराध्यक्ष मुन्ना तांबोळी, उपाध्यक्ष मसू घोडेराव, युवा अध्यक्ष सागर राहुल काळे, सुरेश दिवर, सोनू गायछाड, संकेत मडवई, गणे गणेश मिटके तसेच जावळे, अनिकेत निंदाने, सौरव नि शिंदे, ऋतिक चावरे, सुमित जाधव, साहिल सुपीकर, सुनील जावळे कार्यकर्ते उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा केंद्रात मंत्रिपद दिल्याबद्दल मोदी साहेबांचे हार्दिक अभिनंदन करतो आम्ही. आणि येवला तालुका व शहराच्या वतीने त्याचप्रमाणे आर पी आयचे तालुका प्रमुख गुड्डू शेठ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येवल्यामध्ये फटाके व फराळ मिठाई वाटून आठवले साहेबांचा आनंदोत्सव आम्ही येवल्यामध्ये साजरा केला. त्या त्यानंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार टाकून इथं फार मोठ्या पद्धतीने आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. त्याबद्दल आम्ही आठवले साहेब व तसेच मोदी साहेब यांचे आभार मानतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.